काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव खासदार श्रीकांत शिंदे यांनी नाशिक लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार विद्यमान खासदार हेमंत गोडसेच असतील अशी घोषणा नाशिक येथे झालेल्या शिवसेनेच्या मेळाव्यात केली होती. यानंतर भाजपकडून श्रीकांत शिंदेंच्या घोषणेचा कडाडून विरोध करण्यात आला. त्यानंतर भाजप शिवसेना वादात राष्ट्रवादी अजित पवार गटानेही उडी मारत नाशिकच्या जागेवर दावा केला. यानंतर नाशिक लोकसभा मतदारसंघात मोठा ट्विस्ट पाहायला मिळाला. नाशिकच्या जागेवर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आल्याचं समजतं. साताऱ्याच्या जागेवर उदयनराजे भोसले भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढतील. या बदल्यात नाशिकच्या जागेवर छगन भुजबळांची वर्णी लागल्याची माहिती समोर आली आहे. या पार्श्वभूमीवर नाशिकचे सलग दोन टर्मचे खासदार हेमंत गोडसे हे आता पुन्हा एकदा मुंबईकडे रवाना झाले आहेत. गोडसे आज वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची पुन्हा भेट घेणार आहेत. काल रात्री नाशिकच्या शिवसैनिकांसह गोडसे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. नाशिकची जागा शिवसेनेलाच राहणार असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी गोडसेंना दिले होते. हेमंत गोडसेंच्या भेटीनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात एक बैठक झाली. मात्र त्या बैठकीत नेमकं काय ठरलं हे अद्याप समजलेलं नाही. आता नाशिकची जागा मिळण्यासाठी गोडसे पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांच्या दारी गेले आहेत. छगन भुजबळ यांना उमेदवारी जाहीर होण्याचं कळताच शिवसेनेत अस्वस्थता पसरल्याचं दिसून आलंय. दरम्यान शिवसेना ठाकरे गटाकडून बुधवारी लोकसभा निवडणुकीसाठी सतरा उमेदवारांची पहिली यादी जाहीर करण्यात आली. नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी घोषित करण्यात आली. यामुळे ठाकरे गटाचे इच्छुक उमेदवार विजय करंजकर हे नाराज असल्याचं दिसून येतं. आता नाशिकला राजाभाऊ वाजे विरुद्ध महायुतीत नक्की कोणाला अधिकृत उमेदवारी मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saprem Marathi.